नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कनेक्ट MPSC या YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे सहस्त्र स्वागत आहे. आज आपण पेशी या विज्ञानाच्या चॅप्टरवरती प्रश्न उत्तरी बघणार आहोत. तर तुमचा सगळ्यांचा पहिला प्रश्न आहे, सर्व सजीवांची संरचनात्मक व कार्यात्मक मूलभूत एकक कोणती आहे? संरचनात्मक म्हणजे स्ट्रक्चरल आणि कार्यात्मक म्हणजे फंक्शनल, कोणती आहे? तर उत्तर माहीत असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये देऊ शकता. तर याचं उत्तर आहे पेशी, सेल ही सर्व सजीवांची संरचनात्मक व कार्यात्मक मूलभूत एकक आहे. त्याचं एक्सप्लेनेशन तुम्ही बघू शकता. पेशीची व्याख्या आणि अभ्यास. पेशी ही सर्व सजीवांची संरचनात्मक आणि कार्यात्मक एकक आहे. याचा अर्थ असा आहे, कोणत्याही सजीवाचे शरीर पेशींनी बनलेले असते आणि जीवनासाठी आवश्यक असलेली कार्य, उदा ऊर्जा निर्मिती, पुनरुत्पादन, चयापचय पेशींमध्येच पार पडतात. पेशींच्या तर चालेल. आता आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. कोशिकांच्या अभ्यासाला काय म्हणतात? म्हणजेच पेशीच्या अभ्यासांना काय म्हणतात? तर पेशीच्या अभ्यासाला आपण म्हणतो सायटोलॉजी आणि त्याचं एक्सप्लेनेशन तुम्हाला बाजूलाच मिळेल. पेशींच्या अभ्यासाला पेशी जीवशास्त्र किंवा कोशिकाशास्त्र, सायटोलॉजी म्हणतात. बरं, आता प्रश्न तिसरा. 1665 मध्ये कॉर्कच्या तुकड्यातून कोशिकेचा शोध कोणी लावला आणि सेल हा शब्द कोणी वापरला? हे उत्तर सगळ्यांना माहीत म्हणजे माहितीच पाहिजे का? कारण की यावरती MPSCने बऱ्याच वेळेस प्रश्न विचारलेले आहेत. तर त्याचं उत्तर आहे रॉबर्ट हुक आणि बाजूला तुम्हाला त्याचं एक्सप्लेनेशनही मिळेल. रॉबर्ट हुक यांनी सर्वप्रथम कॉर्कच्या तुकड्यात कोशिकेचा शोध लावला आणि सेल हा शब्द वापरला. त्यांना ते सेलसारखे दिसले, म्हणजे छोट्या छोट्या खोल्यांसारखा दिसला. तर सेलचा हा दुसरा अर्थ होतो खोल्या. तर आणि त्यांनी जो बघितला होता तो मृत पेशीचा बघितला होता. मग रॉबर्ट हुक यांनी जिवंत पेशीचं बघितलेलं आहे का? नाही. तर त्यांनी मृत पेशींचं निरीक्षण केलं होतं त्यांच्या मायक्रोस्कोप थ्रू. आता आपण जाऊया चौथ्या प्रश्नाकडं. जिवंत कोशिका सर्वप्रथम पाहण्याचं श्रेय कोणत्या शास्त्रज्ञाला दिले जाते? जसं आपण आताच थोड्या वेळापूर्वी बघितलं की मृत पेशी बघितली होती रॉबर्ट हुकने, मृत, ती मेलेली होती. पण आता जिवंत पेशी, जिवंत पेशी म्हटली की त्याच्यात सगळं काही येणार, जसं की तिचं मुवमेंट येणार, तिच्यात होणाऱ्या वेगवेगळ्या जे कार्य आहे ते दिसणार. तर ही पेशी सर्वप्रथम बघितली होती अँटॉन व्हॅन लिव्हेनहुक यांनी. ओके, राहील लक्षात. त्यांनी प्रथम जिवंत कोशिका उदाहरणार्थ प्रोटोझोआ आणि बॅक्टेरिया पाहिले. त्यांना फादर ऑफ मायक्रोबायोलॉजी म्हणून ओळखले जाते. लक्षात ठेवा, जिवंत पेशी सर्वप्रथम कोणी बघितली आहे? तर अँटॉन व्हॅन लिवेन हुक. आता लक्षात राहत नसेल तर तुम्ही असंही लक्षात ठेवू शकता, माणसाला जिवंत ठेवण्यासाठी आपण ॲम्ब्युलन्सच्या व्हॅनमधून घेऊन जातो, त्याच ॲम्ब्युलन्सच्या व्हॅनमध्ये लिव्ह पेशी यांनी बघितली, अँटॉन यांनी बघितली. अँटॉन व्हॅन लिवेन हुक यांनी कोणची पेशी बघितली? जिवंत पेशी. चला पाचवा प्रश्न बघूया. पेशी सिद्धांताद्वारा नुसार सेल थेरी म्हणजेच पेशी सिद्धांत सर्व सजीव कशापासून बनलेले आहेत? याचं उत्तर कोण देईल सेल थेरीचं? तर आपण याचंही उत्तर बघूया. याचं आहे सर्व सजीव कोशिकांपासून बनलेलं आहे. असं कोण सांगतं? सेल थेरी सांगते. इथं बघा बाजूला उत्तर पण आहे. पेशी ही जीवनाची मूलभूत एकक आहे. या संकल्पनेचा आधार सेल थेरी आहे, जी मॅथियास श्लेडन आणि थिओडॉर श्वान हे प्राणीशास्त्रज्ञ होते आणि मॅथियास श्लेडन हे वनस्पती शास्त्रज्ञ होते. येऊ शकतो प्रश्न की सेल थेरी मांडणारे मॅथियास श्लेडन असं देणार तुम्हाला वाक्य 1, मॅथियास श्लेडन हे वनस्पती शास्त्रज्ञ नव्हते किंवा होते, आणि वाक्य 2 थिओडॉर श्वान हे प्राणीशास्त्रज्ञ होते. तर दोन्ही बरोबर राहणार ऑप्शन 1 आणि 2 बरोबर, किंवा एक ऑप्शन चूक एक ऑप्शन बरोबर असं काहीही देणार. तर लक्षात ठेवा, मृत पेशी कोणी बघितली सर्वप्रथम? रॉबर्ट हुक. आणि तुमचं जिवंत पेशी कोणी बघितली सर्वप्रथम? अँटॉन व्हॅन ल्युएन हुक. बरोबर, लक्षात ठेवायचंय, यांनी बघितलेली आहे जिवंत कोशिका, रॉबर्ट हुक यांनी बघितलेली मृत पेशिका. हुक जसं आपण टांगतो ना, हुक असते बघा घरात, हे मृत असतं, हे काही जिवंत नसतंय, तसं लक्षात ठेवा. आणि लिव्हन हॉक यांच्याच नावात लिव्ह आहे, म्हणजे लिव्हचा अर्थ आपण म्हणू शकतो जिवंत आहे. आणि व्हॅन जसं मी तुम्हाला सांगितलं ॲम्ब्युलन्स व्हॅन, त्याच्यात मरणाऱ्या माणसाला आपल्याला जिवंत ठेवायचं. आणि सेल थेरी कोणी दिली? तर परत लक्षात ठेवा, श्लेडन आणि श्वान, श्वान आणि श्लेडन ह्या दोघांनी, थिओडॉर श्वान आणि मॅथियास श्लेडन यांनी सेल थेरी दिलेली आहे. याला लक्षात ठेवण्यासाठी तुम्ही काहीतरी करू शकता. जसं आता थेरी शब्द आहे त्याच्यात थ येतं आणि मॅथियास श्लेडन थी येतं त्याच्यात, तर तिथंही तुम्ही लक्षात ठेवू शकता थी थी, तर त्यांनी दिली सेल थेअरी. आणि थिओडॉर श्वान यांच्याही नावात थी येतं, असं तुम्ही काहीतरी करून लक्षात ठेवू शकता. आता या थेअरीचे मुख्य मुद्दे काय होते? तर सर्व सजीव कोशिकांपासून, पेशींपासून बनलेलं आहे. पेशी ही सजीवांची मूलभूत रचना व कार्य एकक आहे. नवीन कोशिका जुन्या कोशिकेतून निर्माण होते. लक्षात ठेवा, हा जो तिसरा सिद्धांत आहे रुडॉल्फ विर्खो हे तत्व जोडून या सिद्धांताला अंतिम स्वरूप दिले यांनी. ते काय म्हटले? ओमनिस सेल्युला ए सेल्युला, सर्व पेशी पेशींपासून तयार होतात. बरोबर आहे ना? आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. पेशीचं काय होतं? विघटन होतं. विघटन होतं पेशींचं, तर काय होतं? विघटन झाल्यानंतर त्याच्यातून दुसरी पेशी निर्माण होते. तर लक्षात ठेवा, तीन सिद्धांत आहे. सर्व सजीव कोशिकांपासून म्हणजे पेशींपासून बनलेले आहे. पेशी सजीवांची मूलभूत रचना व कार्य एकक आहे. नवीन कोशिका ही जुन्या कोशिकेतून निर्माण होते. आता रुडॉल्फ विर्कोन पेशी सिद्धांतामध्ये कोणती महत्वाची संकल्पना जोडतात? तर आलं लक्षात, त्यांनी जोडली ऑमनिस सेल्युला ए सेल्युला, <clears throat> म्हणजे नवीन कोशिकेतून म्हणजे जुन्या कोशिकेतून नवीन कोशिका निर्माण होते. हे बघा, नवीन कोशिका जुन्या कोशिकेतून निर्माण होते, ऑमनिस सेल्युला ए सेल्युला. चला आता आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रोक्रायोटिक पेशीचे मुख्य वैशिष्ट्य काय आहे? मला तो कोणी सांगू शकेल का तुमच्यापैकी? <coughs> प्रोकॅरियोटिक या जी पेशी आहे याचं मुख्य कार्य काय आहे? तर याचं मुख्य कार्य आहे त्यामध्ये केंद्रक नसते. माझा जरा प्रश्न बोलण्यात गफलत झालेली दिसते. तर मुख्य वैशिष्ट्य काय आहे? तर त्याच्यात केंद्रक नसते. प्रो सुरुवातीचा आहे, लक्षात घ्या. प्रोचा अर्थ काय होतो? एकदम सुरुवातीला जेव्हा पेशी तयार व्हायला लागल्या होत्या तर प्रोक्रायोटिक मध्ये न्यूक्लियस नसतो. ओके, प्रोक्रायोटिक पेशींमधील डीएनए कोणत्या स्वरूपात असतो? <clears throat> एक वलयकार आणि त्यात हिस्टोन प्रोटीन्स नसतात. <clears throat> आपल्या शरीरात मग प्रोक्रायोटिक असतो का युकार्योटिक असतो? तर लक्षात घ्या, आपल्या शरीरात जर प्रोकॅरियोटिक राहिला असतं तर आपण तयारच झालो नसतो, कारण की आपला जो न्यूक्लियस आहे त्याच्यात हिस्टोन प्रोटीन्स असतात आणि याच्यावर प्रश्न आलेला आहे MPSC मध्ये, तर आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. <clears throat> प्रोकॅरियोटिक पेशींमध्ये कोणत्या प्रकारचे रायबोझोम्स आढळतात? आहे का कोणाला माहिती उत्तर? <clears throat> माहिती असेल तर लवकर कमेंटमध्ये सांगा. प्रोकॅरियोटिक पेशींमध्ये कोणत्या प्रकारचे रायबोझोम आढळतात? तर बघा, 70S प्रकारचे रायबोझोम आढळतात. इकडं आपण बघूया. याच्यावर काही प्रश्न येणार नाही, पण लक्षात राहू द्या. प्रश्न, युकॅरियोटिक पेशींमधील DNA कोणत्या स्वरूपात असतो? तर तो रेखीय, लिनियर, आणि त्याच्यात हिस्टोन प्रोटीन असतो. हिस्टोनला लक्षात ठेवा. युकॅरियोटिक पेशींमध्ये कोणत्या प्रकारचे रायबोझोम आढळतात? तर तो नंबर आहे, आपल्याला ते काही लक्षात ठेवायचा नाही आहे, एवढं डीप काही जात नाही. वनस्पती पेशींची पेशी भित्तिका <clears throat> प्रामुख्याने कशापासून बनलेली असते? <clears throat> हा प्रश्न येऊ शकतो. तर सगळ्यांना माहीत आहे सेल्युलोज. आता आपण काय करूया, हे जे आहे इकडे लक्ष द्या, प्रोकॅरियोटिक आणि युकॅरियोटिक या पेशींचा आपण थोडं वैशिष्ट्यांवरती चर्चा करूया. तर न्यूक्लियस, प्रोकॅरियोटिक पेशींमध्ये न्यूक्लियस असतो का? तर नसतो, त्याच्या DNA न्यूक्लिओइडमध्ये असतात. आणि युकॅरियोटिकमध्ये असतो का? उपस्थित असतो आणि डबल मेम्ब्रेन न्यूक्लियस असतो. डबल मेम्ब्रेन आहे, फक्त न्यूक्लियस आहेच असं नाही, तर तो डबल मेम्ब्रेन आहे. याचा DNA circular असतो आणि नेकेड असतो, त्याला हिस्टोन प्रोटीन्स नसतात आणि याचा DNA रेखीव असतो. <clears throat> पेशी विभाजन बायनरी फिजन होतं. कशात? प्रोकॅरियोटिकमध्ये काय होतं? बायनरी फिशन होतं. आणि युकॅरियोटिकमध्ये काय होतं? मायटोसिस आणि मेयोसिस. आपण मायटोसिस आणि मेयोसिसमध्ये पुढं बघूया. ओके. <clears throat> आणि याचे उदाहरणं काय आहे? प्रोकॅरियोटिकचे बॅक्टेरिया, मायकोप्लाझ्मा सर्वात लहान कोशिका, आणि याचं प्राणी, वनस्पती, बुरशी, प्रोटिस्टा. ओके, हे आपल्याला सगळ्यांना लक्षात ठेवायचं आहे आणि आपण मायटोसिस आणि मेयोसिस बद्दल पुढे चर्चा करणार आहोत. आणि आता बघा वरती व्हायरस जो आहे हा सेल थेरीला काय आहे? अपवाद आहे. आला जर प्रश्न पुढीलपैकी कोणची पेशी किंवा काय कोणचा असा प्राणी आहे की जो सेल थेरीला अपवाद आहे, तर तुम्हाला सांगतील बॅक्टेरिया, प्रोटोझोआ, व्हायरस आणि वरीलपैकी नाही. तर व्हायरस हा काय आहे? सेल थेरीला काय आहे? अपवाद आहे, कारण ते स्वतः पेशी नसतात आणि जगण्यासाठी त्यांना यजमान म्हणजे होस्ट सेलवर अवलंबून राहावे लागते. राहील लक्षात? <clears throat> Virus is not a cell. चला आता पुढचा प्रश्न बघूया. बुरशीची पेशी भित्तिका कशापासून बनलेली असते? जर तुमचा मागचा प्रश्न आपण बघितला, <clears throat> sale wall कशापासून बनलेलं आहे? सेल्युलोजपासून. तर बुरशीची हा प्रश्न येऊन गेलेला आहे बरं का MPSC ला, लक्ष द्या.
कायटीन. कायटीन तो सेल्युलोज पासून बनलेला आहे आणि बुरशीची जे आहे ते कशापासून बनलेलं आहे? तर ते बनलेलं आहे पेशी भित्तिका कायटीन पासून बनलेलं आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. बरं, आता मला सांगा, युकॅरियोटिक सेलमध्ये केंद्रक असतो, तो सिंगल मेम्ब्रेन आहे का डबल मेम्ब्रेन आहे? लवकर लवकर कमेंटमध्ये सांगा मला, सिंगल मेम्ब्रेन आहे का डबल मेम्ब्रेन आहे? बरोबर, काय? Double membrane. चला पुढचा प्रश्न, बॅक्टेरियाची पेशी भित्तिका कशापासून बनलेली असते? तर बघा किती छान छान प्रश्न येत आहेत आपल्याकडे. तर बॅक्टेरियाची पेप्टिडोग्लायकन, हे लक्षात ठेवायचंय, पेप्टिडोग्लायकन. बॅक्टेरियाची पेशी भित्तिका पेप्टिडोग्लायकन पासून बनलेली. लक्षात ठेवण्यासाठी तुम्ही काय करा की जसं सेल्युलोज, कायटीन, पेप्टिडोग्लायकन असं पण तुम्ही काहीतरी लक्षात ठेवू शकतात. बुरशी चाटा मारते कायटीन, किंवा काय ती म्हणजे बुरशी काय ती ते मला सांगा असं म्हणायचं. आणि बॅक्टेरियाला बघून म्हणायचं की पेप्टिडॉग लायकन एक असतो, असं काहीतरी लक्षात ठेवा. <laughs> मी पण बनवण्याचा प्रयत्न करतो, पण लक्षात ठेवा. आता आपली बरीचशी चर्चा झालेली आहे याच्यावर. सेल्युलोज जे आपल्या झाडाच्या ज्या कोशिका असतात त्याच्या पेशी भित्ती काय सेल्युलोज पासून बनलेल्या असतात, बुरशीच्या कायटीन पासून आणि बॅक्टेरियाच्या पेप्टिडोग्लायकन पासून. <clears throat> चला पुढचा प्रश्न, सिंगर आणि निकोल्सन यांनी 1972 मध्ये प्लाझ्मा मेम्ब्रेनसाठी कोणते मॉडेल मांडले? तसा हा प्रश्न येणे एवढं काही येण्याची शक्यता नाही आहे, तरी लक्षात राहू द्या, फ्लुइड मोसाईक मॉडेल, कारण की असे प्रश्न हे मुळात अपवादात्मक असतात. चला पुढचा प्रश्न, प्लाझ्मा मेम्ब्रेनचे मुख्य कार्य काय आहे हे माहिती पाहिजे, हे माहितीच पाहिजे. त्यांचे मुख्य कार्य आहे पदार्थाची निवडक देवाणघेवाण करणे. जसं आपल्या घराचा दरवाजा आहे, तुमच्या घरात कोण येईल आणि कोण जाईल तुम्ही ठरवतात ना की माझ्या घरातले सगळे जे सदस्य आहेत ते येतील आत. अनोळखी माणूस आहे, बाबा काय काम आहे तुझं, तू चालला जा, तुझं काही ती गरज नाही. बरं पेपर टाकतोयस पेपरच टाक, दूध देतोयस तेवढं दूधच दे, किंवा भाजीपाला देतोयस तेवढंच दे. याच्या व्यतिरिक्त तुम्ही काही करतात का? तुम्ही जशी तुम्ही घरात येणाऱ्यांची निवडक पद्धतीनं देवाणघेवाण करता, तसंच ही जी आपली सेमी परमिएबल मेम्ब्रेन आहे तिचं कार्य आहे काय? निवडक देवाणघेवाण. चला पुढचा प्रश्न, आज आपण मिनिमम 20 प्रश्न तरी कंप्लीट करूच या. पेशीमधील सर्व चयापचय क्रिया कुठे होतात? मेटाबॉलिक रिॲक्शन्स कुठे होतात? आपण म्हणतो काही काही लोकांचा मेटाबॉलिक रेट लय जास्त आहे, लय बारीक आहे, लय खातंय पण काही जाड होतच नाही, आणि काही काही काहीच खात नाही, नुसतं 90 किलो, 100 किलो, 120 किलो पर्यंत पोहोचतंय. तर बघा तसं हे मेटाबॉलिक कुठं होतं सर्व पेशींचं? तर सायटोप्लाझम मध्ये. बर, लक्षात ठेवता येईल का? सायटोप्लाझम आपण थोड्या वेळापूर्वी बघितलं काय की जे कोशिका शास्त्र आहे त्याला काय म्हणतात? सायटोलॉजी. आणि आता इथं परत तुम्हाला सायटो शब्दाचा प्लाझम पण भेटलाय. ओके, तर सायटोप्लाझम मध्ये सगळ्या ह्या ज्या मेटाबॉलिक रिॲक्शन्स असतात त्या होत असतात. त्याला कसं लक्षात ठेवणार हो? तर आता जसं आपण म्हणत नाही का, साईटवर गेलो होतो मी, साईट लय छान साईट्स होत्या, आम्ही फिरायला गेलो होतो कुल्लू मनालीला, आणि तिथे इतकं सुंदर सुंदर साईट्स होत्या. तर साईट्स म्हणजे तुम्हाला दिसतंय एखादा माणूस जाडा होतोय की बारीक होतोय. तसंच तो जाडा होतोय किंवा बारीक होतोय तुमच्या डोळ्यानं जेव्हा तुम्ही बघता तर आपण म्हणतो त्याचा मेटाबॉलिक रेट जास्त आहे किंवा कमी आहे. तसंच सायटोप्लाझम मध्ये काय मेटाबॉलिक रिॲक्शन्स होतात. राहील का लक्षात? लक्षात ठेवावंच लागणार आहे तुम्हाला, असं तर जमणारच नाही आपल्याला, बरोबर? <clears throat> चला आता पुढचा प्रश्न. पेशीचे अनुवंशिक नियंत्रण केंद्र म्हणून कोणते अंगक ओळखले जाते? सांगा. अनुवंशिक नियंत्रण केंद्र, अनुवंशिक मध्ये काय काय येतं? डोळ्याचा रंग, केस कुरळे सरळे, ज्याचे सरळ केस असतात त्याला कुरळे केस आवडतात, ज्याचे कुरळे असतात त्याला सरळ आवडतात. कोणाचा गोरा रंग, कोणाचा काळा रंग, कोणाचा गहूवर्णीय रंग, रंग आहे फक्त. पण हे बाहेरच्या रूपापेक्षा आतलं सौंदर्य किंवा तुमचं कॅरेक्टर जास्त महत्वाचं असतंय. कॅरेक्टर स्ट्रॉंग ठेवा, रूप बदलत राहतं, कॅरेक्टर कधीच मरत नाही. चला सांगा मग. तर याचा आहे न्यूक्लियस. <clears throat> आपला डीएनए कुठं बसतो? बादशाह, बादशाह म्हणा, राजा म्हणा, काही म्हणा, तो कुठं असतो? न्यूक्लियस मध्ये असतो. राहील का लक्षात? न्यूक्लियस पेशीचे कंट्रोल सेंटर आहे, ते जेनेटिक माहिती साठवली जाते आणि RNA संश्लेषण होते, ज्यामुळे पेशीच्या कार्यांवर नियंत्रण ठेवले जाते. RNA चे खूप काम आहेत मित्रांनो, खूप मदत करते, मेसेज पाठवते, काम करायला लावते. जसं गव्हर्नमेंट सांगतंय ना, ए काम करायला लाव, लगेच खाली तहसीलदार, डेप्युटी कलेक्टर, कलेक्टर कामाला लागतात, ते तसंच काही. चला 19वा प्रश्न घेऊ. पेशीचे ऊर्जाघर, power house of the cell कोणत्या अंगकाला म्हणतात? हे सगळ्यांनाच माहिती आहे. लिहा मग पटापट उत्तर, सांगा, पाठवा पाठवा, कमेंट्स पाठवा पटापट पटापट. तर power house of the cell कोणाला म्हणता?
तर बघा, मायटोकॉन्ड्रिया, मायटोकॉन्ड्रिया लक्षातच ठेवायचं. MSEB mitochondria, याच्यात पण एम पासून सुरुवात, तिकडे बी MSEB, mitochondria. लक्षात ठेवसाल का सगळेजण? मला विश्वास आहे तुम्ही सगळेजण लक्षात ठेवणार आहात. मायटोकॉन्ड्रिया सगळ्यांनाच माहिती आहे, हे सगळेच लक्षात ठेवणार आहे. चला आता मायटोकॉन्ड्रियामध्ये ATP उत्पादन कुठे होते? कुठे होते? आता ऊर्जा निर्मितीसाठी आपण कुठे जातो? MSEB ला ऊर्जा कुठून भेटते? वेगवेगळे पॉवर प्लांट्स असतात, न्यूक्लिअर असतो, थर्मल असतो, कोल प्लांट असतो, बऱ्याचशा प्रकारचे हायड्रो प्लांट असतो. तसे ह्या मायटोकॉन्ड्रियामध्ये पण असेल ना काहीतरी जिथे एनर्जी उत्पादित होणार, त्याला म्हणतात क्रिस्टी. आतील पटलाच्या घड्यांमध्ये ज्यांना क्रिस्टी म्हणतात, तिथं काय होतं? रिॲक्शन्स होतात, बायोलॉजिकल रिॲक्शन. त्या रिॲक्शन मधून तयार होती ATP, जी तुमच्या शरीराला ऊर्जा देते. मला एकाने असाच प्रश्न विचारला होता, आत्मा कुठे? मी म्हटलं पूर्ण शरीरातच आत्मा आहे, प्रत्येक सेलमध्ये ATP तयार होती आणि हे जे ATP तुम्हाला ऊर्जा देते आणि तुम्हाला जिवंत ठेवते. तुमच्यातली ऊर्जा संपली, तुमचा आत्मा निघून गेला की तुम्ही पण गेलात. तर मित्रांनो, आज 20 प्रश्न झालेले आहेत. पुढचे उरलेले जे 29 39 प्रश्न आहेत आपण लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करूया. चला मग एकदा रिव्हिजन गरजेची. तर पेशींची व्याख्या आणि अभ्यास. पेशीचं कार्य काय आहे? स्ट्रक्चरल आणि फंक्शनल मूलभूत एकक हे पेशीचं काम असतंय. नंतर पेशीच्या अभ्यासाला म्हणता सायटोलॉजी. पेशीचा शोध आणि इतिहास. मेलेली कोशिका, मृत कोशिका सर्वप्रथम कोणी बघितली? रॉबर्ट हुक, 1665. लक्षात ठेवा, त्याला खोल्यांसारखा दिसला म्हणून त्यांनी त्याला सेल म्हटलं. नंतर अँटॉन व्हॅन लिओन हुक यांनी काय बघितलं? जिवंत कोशिका, जसे की प्रोटोझोआ, बॅक्टेरिया. आणि फादर ऑफ मायक्रोबायोलॉजी सुद्धा त्यालाच म्हणतात ज्यांनी ही जिवंत पेशी बघितली. आणि भाई साहेबनी 1674 म्हणजे रॉबर्ट हुकच्या नक्की नऊ वर्षानंतर बघितली. लक्षात ठेवा, रॉबर्ट ब्राऊन हुकले होते वाटतं. रॉबर्ट ब्राऊन लक्षात ठेवा, दोन दोन रॉबर्ट आहे, एक हुकवाला आहे, पूर्ण पेशी शोधली. आणि जिवंत पेशी जेव्हा लिओन हुकनी शोधली तर जिवंत पेशीमध्ये पण त्यांना काहीतरी आढळलं. तर ते कोण होते? तर ते होते रॉबर्ट ब्राऊन. त्यांना काय दिसलं? Nucleus, king, control centre 1831 मध्ये. आणि जोहान्स परकिंजे यांनी 1839 त्यांनी पेशीमधील आतील द्रव्यासाठी प्रोटोप्लाझम हा शब्द वापरला. चला, सेल थेअरी, दोन लक्ष दोन लोक. सेल थिअरी थी मेथिऑस श्लेडन, थी थिओडॉर श्वॉन. श्वॉन श्वान श्वान म्हणजे कुत्रा पण असतो माझ्या मते. तर आपण त्याला प्राणीशास्त्रज्ञ आणि वनस्पतीशास्त्रज्ञ. त्याला जसे शिल्ड असती तसा हा श्लेडन आहे. बाहेरून जसं सेल्युलोजची शिल्ड असती, श्लेडन, लक्षात ठेवा. काय आहे थेरी? सेल थेरी सर्व सजीव कोशिकांपासून बनलेले आहेत. पेशी सजीवांची मूलभूत रचना व कार्य एकक आहे. नवीन कोशिका जुन्या कोशिकेतून निर्माण होतात. कोण सांगितलं? रुडॉल्फ वर्चो. ओमनी सेल्युला ए सेल्युला. अपवाद कोण आहे त्याला? व्हायरस. मग आपण प्रोकॅरियोटिक आणि युकॅरियोटिकचे डिफरन्स म्हणजे त्याच्यात वैशिष्ट्यातले फरक बघितले. याला प्रोला नसतो, युला असतो. आपण यू पासून बनलेलो आहोत. डीएनए चा वलयकार आहे आणि यूचा रेखीव आहे. पेशी विभाजन याच्यात बायनरी फिशन आहे, त्याच्यात मायटोसिस आणि मायोसिस होतं. उदाहरण बॅक्टेरिया, मायक्रोप्लाझ्मा आणि इकडं प्राणी, वनस्पती आणि बुरशी. कार्यात्मक एकक म्हणून पेशीला बघितलं जातं, लक्षात ठेवा. आता मायटोकॉन्ड्रिया काय आहे? Power house of the cell. Ribosomes protein factory म्हणतात त्याला, लक्षात ठेवा. रायबोसोम्सला काय म्हणतात? प्रोटीन फॅक्टरी म्हणतात. केंद्रक control centre, control centre. RNA संश्लेषण होतंय. लायझोझोम आत्मघाती पिशवी. आपण याच्याबद्दल अजून माहिती घेणार आहोत प्रश्न रूपात. व्हिडिओ आवडला तर माझ्या कनेक्ट MPSC चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि मी आत्ताच नवीन सुरुवात करत आहे, माझं काही चुकत असेल, थोडंफार एडिटिंगला मला प्रॉब्लेम येत असेल, मी एकटाच आहे, पण मी प्रयत्न करेल अजून तुमच्यासाठी चांगलं कंटेंट यावं आणि चांगल्या पद्धतीचा व्हिडिओही यावा. Thank you. चालेल, धन्यवाद. आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा.